मित्रांनो, सध्या आपण दगवाडी गावामध्ये आहोत आणि इथं प्राजक्ता ताईचं तर आगमन झालेलं आहे. तसेच त्यांच्यासोबत समिधा ताई पण आहेत. आपण त्यांच्याशी दोन शब्द बोलणार आहे. ताई, काय दगवाडीच्या जी महिला इथं जमलेल्या आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगितलेलं आहे?
त्यांना आपण हेच सांगितलं आहे की भैया तुमच्या हक्काचे आहेत आणि तुम्ही सर्व भैयांच्या लाडक्या बहिणी आहेत, म्हणून त्यांनी भैयांना आशीर्वाद रूपी 20 तारखेला मतदान करायचं आहे आणि त्यांच्याकडनं मला एक हमी पण मिळाली आहे की भैयांनाच ते मतदान करणार आहेत.
नक्कीच नक्कीच मतदान करतील. ताई, लाडकी बहीण योजनेबद्दल संभ्रम निर्माण झालेला आहे की ही योजना बंद पडेल असं वाटते, खास करून आमच्या गावामध्ये, दगवाडी गावामध्ये. काय कसं आहे सरकार येणाऱ्या काळामध्ये?
बघा, लाडकी बहीण योजना बंद होणार असेल तर ते आपले पहिले तर पैसेच पडले नसते. दुसरी गोष्ट, आमच्याकडे चालतं उदाहरण पण आहे, जे काँग्रेसची सरकार कर्नाटकमध्ये आली होती, त्यांनी आत्ता स्वतःच्या तोंडात भाषणामध्ये सांगितले की त्यांना आश्वासन दिलं गेलं, पण अजून पण अशी परिस्थिती झाली आहे की त्यांना पैसेही पडत नाही आहेत. त्याच्यामुळे आपण कुठल्याही भूलतापेला बळी न पडता हे विश्वासाने आपण पहिल्यापासून विश्वास भाजपा सरकारवर ठेवलेला आहे, विश्वास ठेवून हे करायचं आहे की लाडकी बहीण योजना चालू राहणार आहे आणि त्याच्यात आता 1500चे सरकारने 2100 करण्याचं सांगितलं आहे, तर ते नक्की चालूच राहणार आहे.
चालेल, धन्यवाद ताई. ताई, एक सांगितलं जाते खास करून महिलांमध्ये सध्या महिलांना एक नवीन एक लोभवणं असा आश्वासन दिलं जाते महाविकास आघाडीतर्फे की त्या सरकारनं 1500 दिले, 2100 करायला आम्ही 3000 रुपये करतोय म्हणा लागले.
हे जे 3000 करणारे होते हेच माणसं सगळेजण होते जे कोर्टात गेले होते केस करायला की ही लाडकी बहीण थांबवा म्हणून. मग आज ते कसं 3000 करणार आहेत ते मला माहीत नाही. आणि जर 3000च करणार होते तर जिथं जिथं काँग्रेसची सरकार आहे तिथं ही योजना बंद का आहे आणि जिथं जिथं बीजेपीची सरकार आहे तिथं चालू काय आहे, हा प्रश्न मला त्यांना विचारावा वाटतो.
नक्कीच ताई. आणि दुसरी जी योजना आहेत खास करून महिलांसाठी, कोणत्या कोणत्या महिलांना कोणत्या कोणत्या प्राधान्य दिलेलं आहे की तुमच्या या सरकारमध्ये?
खऱ्या अर्थाने ह्या सरकारमध्ये सर्वात जास्त प्राधान्य माझ्या मायमाऊलींनाच दिलेलं आहे. कारण जसं लाडकी बहीण आहे त्याच्यासोबत बचत गटासाठी भरपूर काही गोष्टी आहेत. लखपती दिदी म्हणा किंवा अजून महिलांच्यासाठी ज्या पेन्शन आहेत किंवा बाकीच्या सर्व त्यांना वाढवण्यासाठी त्यांचे उद्योगसाठी जसं त्यांना चालना देता येईल आणि त्यांना स्वावलंबी बनवता येईल अशा बऱ्याचशा काही योजना ह्या आपल्या महायुतीच्या वचननाम्यामध्ये आहेत.
तुम्ही सध्या दगवाडीमध्ये आहात, काय मग महिलांशी संवाद साधल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
महिलांचा खूप रिस्पॉन्स आहे आणि मला असं वाटतं की महिलांनी मला आत्मविश्वास दिलेला आहे की हे गाव 90%, कमीत कमी 90% भैयाला आणि भाजपाला साथ देणार आहे.
नक्कीच नक्कीच. आणि ताई, काय आव्हान करसाल आमच्या दगवाडीच्या जी महिला मंडळी आहे, ताई बहीण भगिनी माता भगिनी जे आहेत त्यांना काय आव्हान करणार आहे तुम्ही?
खरं तर त्यांना मतदान करा म्हणून आव्हानापेक्षा माझी नेहमीच विनंती राहील. आणि मला असं वाटतं की मायमाऊलीला खूप कळतं की बाबा कोण माणूस कसा आहे आणि कोण आपल्या पुढच्या भविष्यासाठी चांगला आहे. माझ्यापेक्षा सुद्धा जास्त त्याच मला सांगतायत की ताई चिंता नका करू, आम्ही तुमच्यासोबत आहेत. म्हणून मला फक्त एक बहीण म्हणून सर्व माझ्या मायमाऊलींना, सर्व बहिणींना हेच सांगते की मतदानासोबत भैयाला भरपूर आशीर्वाद पण आपण सर्वांनी द्यावं, त्यांना खूप ताकद देऊ.
चालते, धन्यवाद धन्यवाद ताई.
मित्रांनो, सध्या आपण इथं प्राजक्ताताई आणि समिताताईशी संवाद साधलेला आहे आणि त्यांनी दगवाडी गावच्या या महिलांना पूर्ण शाश्वती दिलेली आहे की जी योजना आहे लाडकी बहीण ही योजना आहे अशाच पद्धतीनं अखंडितपणे पुढचे कमीत कमी 5 वर्ष तरी चालत राहणार आहे आणि कुठल्याही भूलतापाला बळी न पडता संभाजीबाबा पाटील निलंगेकर साहेब यांनाच भरघोस अशा मतानं मतदान करायला त्यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.